मित्रांनो, लहान मुलांना एकटं सोडू नका, त्यांच्यावर लक्ष ठेवा असं पालकांना वारंवार सांगितलं जातं, पण काही पालक याला गांभीर्याने घेत नाहीत. अशाच पालकांचा बेजबाबदारपणा एका मुलाच्या जीवावर बेतलाय. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक मुलगी गटाराजवळ उभी आहे. ती पाण्यात वाकून पाहत आहे. तिथून मागून दुसरं एक मूल धावत येतं आणि थेट पाण्यात उडी मारतं. त्या मुलाला ते पाणी आहे याची कल्पनाही नव्हती. ते जमिनीवर चालतं तसं चालत येतं आणि पाण्यात पाय टाकतं. मुलाला पोहता येत नसल्याने तो पाण्यात बुडतो. त्याच्यासोबत असलेली मुलगी घाबरते. ती धावत ओरडत तिथून मदत मागायला जाते, पण लगेच कुणीच बाहेर येत नाही. तिथं 2-3 लहान मुलंच दिसतात. आपल्या मदतीसाठी कुणीच आलं नाही हे पाहिल्यानंतर मुलगी दुसऱ्या दिशेने मदत मागायला निघून जाते. सुदैवाने तिथे एक व्यक्ती येते जी त्या मुलाला पाहते आणि क्षणाचाही विलंब न करता पाण्यात उडी मारते. मुलाने आपले दोन्ही हात वर ठेवलेले असतात. तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळेच तो पूर्ण त्या पाण्यात बुडाला नाही. व्यक्तीने त्या मुलाला पाण्यातून बाहेर काढत किनाऱ्यावर ठेवलं तेव्हा तो मुलगा जिवंत असल्याचं दिसत आहे. त्याचं नशीब चांगलं म्हणून तो इतका वेळ पाण्यात राहूनही जिवंत राहिला. पण प्रत्येक वेळी असं होईलच असं नाही. तो व्यक्ती आला नसता तर त्या मुलाचं काय झालं असतं हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. सर्वच लोक त्या व्यक्तीचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.